नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण तळेगाव स्टेशन वतननगर भागात असणाऱ्या ओम साई डायग्नोस्टिक सेंटर सोनोग्राफी आणि ओम साई आयुर्वेद व पंचकर्म चिकित्सालय या ठिकाणी आहोत. आज या ठिकाणी हाडांच्या घनताचं तपासणीचं शिबिर आयोजन केलेलं आहे. नक्की कसं तपासणी असते किंवा वैद्यकीय डॉक्टर कोण आहेत आणि काय नक्की काळजी घ्यायची असते या संबंधीची माहिती आपण जे उपस्थित डॉक्टर आहेत त्यांच्याकडे जाणून घेणार आहोत.
बरं, ठीक आहे, उघड उघड.
त्रास नाही ना काय कोणती सोबत?
आम्ही ना सध्या
पायाला सूज आहे आमच्या.
मॅडम नमस्कार.
नमस्कार.
अ, आत्ता या ठिकाणी हाडांची घनता तपासणीचं एक शिबिर आपल्या अ, दवाखान्यामध्ये चालू आहे. तर नक्की आपण काय माहिती द्याल? प्रथम तर आपली ओळख सांगावी.
नमस्कार, मी doctor Lata Pune, M D Ayurveda, P H D scholar. आज रुग्ण सुरक्षा दिन आहे, तर रुग्ण सुरक्षा दिनानिमित्त आम्ही पण समाजाचं काही देणं लागतो, यामुळे आम्ही हाडाची घनता तपासणी बोन डेन्सिटी चेकअप कॅम्प मोफतमध्ये ओम साई आयुर्वेद व पंचकर्म चिकित्सालय तळेगाव दाभाडे येथे आयोजित केलेला आहे. तर इथे आत्तापर्यंत जवळपास छत्तीस रुग्णांची घनता तपासणी झालेली आहे आणि अजून बरेचसे रुग्ण येतील तपासण्यासाठी.
बरं, आता या ठिकाणची तपासणी होती नक्की म्हणजे ही तपासणी करण्याचं कारण काय? म्हणजे अ, एखादा आजार होऊ नये त्याच त्यासाठी आहे की झाल्यानंतर आपण नक्की काय काळजी घ्यावी यासाठी नक्की काय माहिती आहे? म्हणजे नक्की काय असतंय?
जर आपल्या हाडांची घनता कमी झाली तर ते ठिसूळ होतात, मग ती मोडण्याची शक्यता असते पडल्यानंतर वगैरे, किंवा वेदना होतात, तर ऑस्टिओपोरोसिस असे आजार होतात. तर ते होऊ नये म्हणून आधीच काळजी घेण्यासाठी आपण हे शिबिर आयोजित केलेलं आहे. ह्या शिबिरामध्ये ज्यांची घनता कमी आलेली आहे त्यांच्यासाठी काय आहार घ्यावा हे सांगण्यात आलं आहे. थोडक्यात सांगायचंच म्हटलं तर नाचणीची भाकरी घ्या, कडधान्य घ्या, तूप, फळे घ्या आहारामध्ये, शक्यतो फळभाज्यांचा वापर करा, नियमित योगासने करा, हे सांगण्यात आलेलं आहे. त्याचसोबत पंचकर्माची जोड दिली पाहिजे. जसं वर्षा ऋतू आता सुरूच आहे अजूनही, आणि वर्षा ऋतूमध्ये वात प्रकोप होतो. आयुर्वेदानुसार अस्थिधातू आणि वाताचा जवळचा संबंध आहे. जेव्हा वात प्रकोप होतो तेव्हा हाडाची घनता कमी होते, मग ती नियंत्रणात आणण्यासाठी बस्ती नावाचे पंचकर्म करावे लागतात. तर ते रुग्णांना सुचवण्यात आले की तुम्ही बस्ती नावाचे पंचकर्म करून घ्या आणि सोबतच योग्य असा आहार घ्या. आहाराबद्दल मार्गदर्शन करण्यात आले आणि योगासने करा हे पण सांगण्यात आले.
साधारण याच्यामध्ये व- किती वयोगट होता? म्हणजे अ, स्त्री पुरुष म्हणण्यापेक्षा एक वय वयमर्यादा काय होते एक अंदाजे?
वयमर्यादा तशी अठराच्या पुढे असते, पण आमच्याकडे कमी वयाचे नाही आले, तीसच्या वरचेच आलेले आहेत सर्व. आणि यातही आत्तापर्यंत सदोतीस झालेले आहेत आणि त्यातही स्त्रिया होत्या आणि त्या पण प्रीमेनोपॉझल किंवा मेनोपॉज झालेल्या, म्हणजे पाळी निवृत्तीच्या काळामधील किंवा रजोनिवृत्ती झालेल्या स्त्रिया होत्या.
मग त्याच्यामध्ये किती रुग्ण मिळाले असं काही?
तर या काळामध्ये काय होते की हार्मोनल इम्बॅलन्स झाल्यामुळे हाडाची घनता कमी होते, तर त्यामुळे अस्थिभग्नाचा धोका वाढतो, ऑस्टिओपोरोसिस असे आजार होतात. म्हणून ही घनता, हाडांची घनता तपासून घेणे व त्यावर योग्य वेळी उपचार करणं आवश्यक आहे. त्यासाठी रुग्ण सुरक्षा दिनानिमित्त ह्या कॅम्पचं मोफत असं आयोजन ओमसाई आयुर्वेद व पंचकर्म चिकित्सालय, वतननगर, भाटिया कॉलनी, तळेगाव दाभाडे येथे करण्यात आलेलं आहे.
ओके, धन्यवाद.
सर, अजून सांगायला आवडेल की आमच्यासोबत फिजिओथेरपिस्ट प्राजक्ता जोशी आहेत. त्या एम पी टी आहेत, पोस्ट ग्रॅज्युएशन आहे त्यांचं फिजिओथेरपीमध्ये आणि त्या सांगतील की त्यांनी पण इथे जे काही रुग्ण आले होते, कुठले एक्सरसाइजेस केल्यामुळे तुम्ही हाडाची घनता वाढवू शकता किंवा आहे ती टिकवून ठेवू शकता, तर त्याबद्दल त्या पण बोलतील.
मॅडम नमस्कार.
नमस्कार.
अ, काय सांगाल आपण, काय माहिती द्याल?
आता फिजिओथेरपीमध्ये हाडं मजबूत करण्यासाठी खूप एक्सरसाइजेस असतात आणि ते वयोगटानुसार वेगळे वेगळे असतात. जसं आता लहान मुलं झाले तर लहान मुलांना आपल्याला जास्तीत जास्त खेळायला पाठवायचं असतं. जे मातीमध्ये खेळतात, जसं जुन्या काळामध्ये लोक मातीत पाठवायचे खेळायला, तसं आता राहिलं नाहीये. म्हणून अ, असे लहान मुलांना बोन जे डेन्सिटी असते ती कमी व्हायला लागली आहे. तर मग त्यांना जास्तीत जास्त खेळायला पाठवायचं, बाहेर पाठवायचं. मग एटीन प्लस जे असतात त्यांना स्ट्रेंथ ट्रेनिंग असतं, ते करायचं असतं. मग जे सिक्स्टी प्लस असतात त्यांनी स्टेअर क्लाइम्बिंग करायला पाहिजे, चढ उतर करायचे, लिफ्टचा वापर कमीत कमी करायचा, त्याच्यानी हाडे मजबूत राहतात.
त्यासाठी आहाराबद्दल तर मॅडमनी सांगितलं, दुसरी आणखी काय काळजी घ्यावी लागते? म्हणजे समजा आता लहानपणी जर एखाद्या मुलाला जर मार लागला असेल तर मोठ्यापणी असं काही होऊ शकतं म्हणजे उद्गार अ, उप
जर जर त्यांनी व्यवस्थित काळजी घेतली तेव्हापासून तर मग पुढे तो धोका टाळता येतो आपल्याला.
हं. बरं,
फॉल रिस्क जे असतं ते पण कमी करायचं असतं.
ओके.